नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या शेतामध्ये सोयाबीनवरती दुसरी फवारणी चालू आहे. आजची तारीख आहे 25 ऑगस्ट 2025. आता यापुढे मी कोणती कोणती औषधी आपण फवारत आहे त्याची माहिती देतो. औषधी टाकताना पंपामध्ये आपल्या समोर जे औषध दिसत आहे याची आपण आपल्या शेतामध्ये फवारणी काढत आहे. पोलोमधला घटक आहे यामध्ये डायफेनथ्युरॉन 50% WP, दुसरं अळीनाशक कोरागोल्ड आणि लॅम्बडा. कोरागोल्ड घेत आहे आपण एका पंपाला 10 ml आणि लॅम्बडा घेत आहे एका पंपाला 15 ml. विरामध्ये 20 ग्रॅमची पॅकिंग येते. आपण एक क्रमांकाला टाकत आहे, टाका पंपात. नंबरला कोरागोल्ड 10 ml. Lambda 15 ml.